नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक शेतकरी बांधवाचं नवीन यूट्यूब चॅनल आहे आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण गेले काही दिवस आपल्याला त्या चक्रीवादळासंदर्भात आपण बोलत होतो. त्या चक्रीवादळाचा जो काही भाग आहे तो आपण महाराष्ट्राच्या दिशेने येताना पाहायला बघत आहात की जे चक्रीवादळ अंदमानच्या उपमहासागरात म्हणजेच बंगालच्या उपमहासागरात जे चक्रीवादळाचे क्षेत्र तयार झाले होते आणि जे अरबी समुद्रातील चक्रीवादळ सक्रिय आहे, या दोन्ही चक्रीवादळातील जे बंगालच्या उपमहासागरातील चक्रीवादळ आहे ते आपण बघू शकता की तेलंगणालगतील काही भागांमध्ये हे सक्रिय झालेलं आहे. तर दुसऱ्या साईडला मित्रांनो, जे आंध्रप्रदेश आहे त्या आंध्रप्रदेशच्या राज्यामध्ये पूर्णतः सक्रिय होऊन तेलंगणाचा काही भाग व्यापला आहे आणि महाराष्ट्राच्याही काही भागांमध्ये हे सक्रिय झालेलं आहे. तर पुढील काही दिवसांमध्ये चक्रीवादळ हे पूर्णतः महाराष्ट्रात आणि तेलंगणा आणि आंध्रप्रदेश या राज्यातून जाण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तविलेला आहे. परंतु आपण पुढील काही दिवसांमध्ये ह्याचा काय परिणाम महाराष्ट्रात होऊ शकतो त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी आपण पाहूयात की महाराष्ट्रात या चक्रीवादळाचा काय परिणाम होऊ शकतो. तर मित्रांनो, आंध्रप्रदेश आणि तेलंगणाचा भाग हा पूर्ण व्यापलेला असून महाराष्ट्रातील काही भाग ह्या चक्रीवादळाने व्यापलेला आहे. तर त्या भागामध्ये आपण बघू शकता की नांदेड, अकोला आणि नागपूर व सोलापूर हा भाग पूर्णतः व्यापलेला आहे आणि पुढील काही दिवसांमध्ये हे चक्रीवादळ संपूर्ण महाराष्ट्रात याचा धुमाकूळ हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की विजयवाडा आणि विशाखापट्टणम या भागामध्ये भरपूर प्रमाणात मुसळधार ते अतिमुसळधार पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते अशा स्वरूपाचा हा पाऊस सध्या स्थिती चालू आहे. तर आज सायंकाळपर्यंत हे चक्रीवादळ आपल्याला बघू शकता की ह्या चक्रीवादळाचा जो काही भाग आहे तो महाराष्ट्रातील सोलापूर, लातूर, काही बिदरचा भाग येथील बिदराचा भाग आहे, बाउंड्रीचा, अकलूजचा काही भाग आहे, विजापूरचा, सांगलीचा काही भाग आहे. या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. तर नांदेड, वाशिम आणि चंद्रपूर या भागामध्ये काही अमरावतीचा भाग आहे, तर काही नांदेडच्या भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर गोंदियाचा भागही त्यामध्ये येऊ शकतो. तर या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर त्यासाठी मित्रांनो आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे. तर पुढील काही दिवसांमध्ये हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने सरकणार आहे, तर तेलंगणातून ह्या चक्रीवादळ जाऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने तर वर्तविलेलाच आहे. परंतु काही हवामानात बदल झाला तर त्याची दिशा बदलू शकते. त्यासाठी आपण कोणत्या भागातून हे चक्रीवादळ जाऊ शकते त्याच्यावर आपली नजर राहणार आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की पुढील काही दिवसांमध्ये हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येईल का, ह्यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नोटिफिकेशन मिळेल आणि आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. तर त्यासाठी आपण बघू शकता की पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील आणखी काही भाग ह्या चक्रीवादळात व्यापणार आहे. तर त्यासाठी सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण हवामान विभागाने हा अंदाज वर्तविलेला होता आणि त्यानुसार आपण आपल्या चॅनलच्याही माध्यमातून आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या सपोर्टची गरज आहे आपल्या शेतकरी बांधवाच्या चॅनलला. तर हे दोन्ही चक्रीवादळ पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात काय थैमान करणार आहेत तर त्यावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नजर ठेवून आहोत. तर त्यासाठी आपण बघू शकता की हे चक्रीवादळ हे पूर्ण सक्रिय होऊन महाराष्ट्राच्या म्हणजेच महाराष्ट्रातील शेजारील राज्य जे आहेत त्यांचाही ह्याच्यामध्ये व्यापण्याचा संदर्भ येऊ शकतो. त्यासाठी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तेलंगणा आणि आंध्रप्रदेश ह्या राज्यांमध्ये तर सध्या स्थिती पावसाचा जोर हा वाढत आहे आणि पुढील काही दिवसांमध्ये हा जोर वाढणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील सर्वप्रथम आपण बघू शकता की सोलापूर, नांदेड, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये सर्वप्रथम पावसाला सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी आपण कामाव्यतिरिक्त कुठे बाहेर जाता कामा नये, कारण हे चक्रीवादळ त्याचा जो अंदाज आहे तो बदलू शकतो आणि त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर अशाच नवनवीन माहितीसाठी मित्रांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहता, आपल्या भागामध्ये पावसाची काय स्थिती आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून आम्हालाही आपल्यापर्यंत व्हिडिओ पोचला असं समजेल आणि आपण कुठून व्हिडिओ पाहता हेही समजेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.